नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांना घडवणारे, त्यांच्यावर योग्य ते संस्कार करणारे, त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देणारे डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांचे वडील subhedar ramjibaba sapkal यांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या आयुष्याबद्दल थोडक्यात माहिती मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बाबासाहेबजी आंबेडकरांचे पूर्वज रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगडापासून अवघ्या पाच मैलाच्या अंतरावर असणाऱ्या आंबडवे या गावाचे मूळ रहिवासी. बाबासाहेबजी आंबेडकरांचे आजोबा मालोजी बाबा हे ब्रिटिश सैन्यामध्ये नोकरीला होते आणि ते एक सेवानिवृत्त शिपाई होते. खरं तर मित्रांनो, त्यावेळेस ब्रिटिश सैनिकांसाठी ईस्ट इंडिया कंपनीचा एक नियम होता. सैनिकांसाठी एक स्वतंत्र शाळा असायची आणि त्याच शाळेमध्ये जो व्यक्ती ब्रिटिश सैन्यामध्ये नोकरी करणार त्याला शिक्षण घेणं हे सक्तीचं होतं आणि त्याच्या कुटुंबातील व्यक्तींसाठी सुद्धा शिक्षण घेण्याची संधी त्या शाळेमुळे उपलब्ध झाली होती. आणि म्हणूनच वडील ब्रिटिश सैन्यामध्ये नोकरीला असल्यामुळेच रामजी बाबांना शिक्षण घेण्याची संधी खऱ्या अर्थानं उपलब्ध झाली होती आणि रामजी बाबांनी त्या शाळेमधनं आपलं पुढचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षणाबद्दल रामजी बाबांच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आणि शिक्षण घेण्याची त्यांना प्रचंड त्या ठिकाणी आवड होती. रामजी बाबांचा स्वभाव अत्यंत जिद्दी आणि धाडसी होता. रामजी बाबांना क्रिकेट असेल, फुटबॉल असेल या सर्व खेळांची सुद्धा आवड होती. आणि पुढे मित्रांनो, रामजी बाबा ब्रिटिश सैन्यामध्ये नोकरी करू लागले आणि मित्रांनो त्याच वेळेस एका ब्रिटिश अधिकाऱ्याचं लक्ष रामजी बाबांकडे जातं आणि त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला वाटतं की रामजी बाबांनी आपलं पुढचं शिक्षण पूर्ण करावं. ब्रिटिश सैनिकांसाठी असणाऱ्या त्या शाळेमध्ये शिक्षक होण्यासाठी जे काही आवश्यक शिक्षण होतं ते सर्व शिक्षक शिक्षण त्यांनी पूर्ण करावं. आणि त्यासाठी मित्रांनो रामजी बाबा पुण्यातील एका शाळेमध्ये आपलं पुढचं शिक्षण पूर्ण करतात आणि त्यानंतर ते ब्रिटिश सैनिकांसाठी असणाऱ्या त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरी करू लागतात. शिक्षणाबद्दल त्यांच्या मनामध्ये असणारं प्रेम आणि विद्यार्थ्यांना शिकवण्याची त्यांच्याकडे असणारी कला या सर्व गुणांमुळे त्यांची त्या क्षेत्रामध्ये बढती होत जाते आणि अखेर रामजी बाबा त्या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम करू लागतात. अवघ्या चौदा वर्षे त्यांनी त्या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं नोकरी केली आणि मित्रांनो त्या क्षेत्रामध्ये त्यांची बढती होत होत शेवटी ते ब्रिटिश सैन्यामध्ये सुभेदार ते मेजर पदापर्यंत त्यांची बढती झाली. आणि ब्रिटिश सैन्यामध्ये नोकरी करत असताना त्यांची अनेक ठिकाणी बदली होत राहिली आणि शेवटी ते मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी त्यांची बदली होते. आणि मित्रांनो याच ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांचा चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला जन्म होतो. लहानपणी भीमराव हे डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांचं नाव होतं. मित्रांनो बाबासाहेबजी आंबेडकर अडीच ते तीन वर्षाचे असतानाच subhedar ramji baba ब्रिटिश सैन्यामधून सेवानिवृत्त होतात. आणि मित्रांनो काही काळ रामजी बाबा महू येथेच त्या ठिकाणी राहतात आणि त्यानंतर ते आपल्या कुटुंबाला घेऊन काप दापोली या ठिकाणी येतात. आणि दापोलीला आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांचे ज्येष्ठ बंधू आनंदराव यांच्या शिक्षणाला दापोली येथील मराठी शाळेमध्ये सुरुवात होते आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांच्या शिक्षणाला सुद्धा दापोली येथील त्या मराठी शाळेमध्येच खऱ्या अर्थानं सुरुवात होते. खरं तर मित्रांनो, डॉ आंबेडकर कुटुंबामध्ये शिक्षण रूपी शिक्षणाचं बीज पेरण्याचं काम मालोजी बाबांनी केलं आणि त्याच बीजाचं रूपांतर रामजी बाबांनी एका रोपट्यामध्ये केलं आणि त्याच रोपट्याचं रूपांतर पुढे डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांनी एका मोठ्या वटवृक्षामध्ये केलं. अशा प्रकारे वडील शिक्षक असल्यामुळंच त्यांच्या विचार वडिलांच्या विचारांचा प्रभाव खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वावर त्या ठिकाणी होतो. आणि म्हणूनच मित्रांनो, शिक्षण क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांना हे सर्व यश मिळालं. एवढीच माहिती मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.